मुसळधार पाऊस त्या बाजूला सुरू आहे. केदारनाथ घाटीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे केदारनाथला जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी भूस्खलन झालेलं आहे. पावसामुळे ओढे दुथडी वाहू लागलेले पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी पर्यटक सुद्धा अडकलेले आहेत. रेनकोटमधनं आपण पाहू शकतोय त्यांना एका मार्गावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायला तिथले स्थानिक प्रयत्न करतायत. सुरक्षिततेचा विचार करून केदारनाथ धामची यात्रा पुढच्या आदेशापर्यंत पुढे ढकललेली आहे. आता यावेळी कोणत्याच पर्यटकांना केदारनाथपर्यंत पोहोचता येत नाही.
जाम दिखाया जाए, ऊपर तक का जाम दिखाया जाए, लैंडस्लाइड भी हो सकती है यहाँ पर।
केदारनाथची आपण बघू शकतोय मोठी रांग लागलेली आहे. मात्र या सगळ्या पर्यटकांना, या सगळ्या भाविकांना केदारनाथचं दर्शन काही मिळणार नाहीये. या सीझनमध्ये ज्यांनी प्लॅन केला होता केदारनाथचं दर्शन घेणं ते आता शक्य होणार नाहीये, कारण पुढचा आदेश येईपर्यंत त्यांना त्या ठिकाणी जाणं बंद केलेलं आहे.